नमस्कार, मी Sunil Mane. आपल्या Sunil Mane Baagisoch या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. कनिष्क नारायण नावाचे बिहारमधील एक तरुण ब्रिटनच्या संसदेत पोचले आहेत खासदार म्हणून. ब्रिटनमध्ये ते विजयी झाले आणि भारतात बिहारमध्ये एक सातवी आठवीपर्यंत शिक्षण घेऊन तिकडे गेलेला युवक ब्रिटनचे नागरिक निवडून देतात आणि ते खासदार करतात. ही एक सध्याच्या आपल्या आणि परदेशातील लोकांची आपली इकडची जी मानसिकता आहे त्यावर प्रकाश टाकणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. ऋषी सुनक ब्रिटनचे पंतप्रधान म्हणून आताच पाय उतार झाले, त्यांचा पराभव झाला. आपल्याला माहिती आहे कमला हॅरीस अमेरिकेच्या उपराष्ट्रपती आहेत. हे आई वडील भारतातला एक जण किंवा परदेशातली एक जण अशा स्वरूपाच्या मिक्स कुटुंबातले आहेत, पण भारतीय वंश त्यांचा मूळ आहे. आपल्याला माहिती आहे वराडकर नावाचे एक सद्गृहस्थ, तेही आयर्लंडचे पंतप्रधान मागच्या काही काळात झाले. ते भारतात आले, गोव्याजवळ कोकणात त्यांचं मूळ गाव आहे. आपण टाटासारख्या एका मोठ्या कंपनीने विस्तारा नावाच्या त्यांच्या विमान उड्डाण कंपनीसाठी तुर्कस्तानातून एक अतिशय प्रोफेशनल असं सी ओ भारतात त्यांनी रुजू व्हावं याच्यासाठी प्रयत्न केले, पण ते परदेशी आहेत म्हणून आपल्या भारतात त्यांनी मोठं पद स्वीकारू नये म्हणून खूप वादंग चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राहुल गांधींना प्रत्येक वेळी काहीतरी मुद्दा काढून हीन वागणूक जी देण्या देण्याचा प्रयत्न होतो. त्यांची आई म्हणजे सोनिया गांधी या परदेशी मुळाच्या आहेत, त्यामुळं त्यांचा मूळ हितलं नाही म्हणून टीकाटिप्पणी केली जाते. या पार्श्वभूमीवर हा विषय मला असं वाटतं लक्षात घेतला पाहिजे. भारतातले कर्तबगार लोक परदेशात जातात, स्थायिक होतात, ते तिकडे प्रतिनिधित्व करतात, मोठी पदं भूषवतात. त्याचबरोबरीने त्यांची मुलं तिकडच्या संसदेत जातात, मंत्री होतात, खासदार होतात, पंतप्रधान होतात आणि आपल्याकडे या संदर्भातल्या विषयावर सकस चर्चा करायला आणि कर्तबगार लोकांना वाव देण्यासाठी पण आपण कच खातो. आपली ही भारतीय मानसिकता आहे. हा दुटप्पी पूर्णपणे असा विरोधाभासी मुद्दा आहे. या दुटप्पीपणाला आपण कधीतरी मुरड घातली पाहिजे आणि जगात जे चांगलं ते भारतात आलं पाहिजे. ते ज्ञान असो, माहिती असो, तत्त्वज्ञान असो, वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी असोत. आपल्या लोकांनी बाहेर जाऊन जशी मोठ्या क्षेत्रात कामं केली पाहिजेत, त्याच पद्धतीने भारतात पण जे पुढचा विकास करायचा असेल तर चांगली माणसं येऊन आधुनिक भारत घडवण्यासाठी त्यांचं योगदान आपण घेतलं पाहिजे, उपयोग करून घेतला पाहिजे. अमेरिकेने ज्या पद्धतीने जगभरातले हुशार लोक आपल्याकडे घेतले, त्यांचा उपयोग केला शिक्षणापासून, विज्ञानाच्या क्षेत्रापासून, सर्व क्षेत्रांमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून हा आत्ता अमेरिका बलदंड असा उभा राहिलेला आहे. मला असं वाटतं की आपण या दृष्टिकोनातनं विचार केला पाहिजे. ही खरी विचार करायची पद्धत आपल्याला आता पुढच्या काळात बदलणं आवश्यक आहे. एक मुद्दा असा आहे की दुबईने त्यांचं अर्थकारण समजून आपलं जे काही विजन आहे, त्यांनी जे काय आपल्या पद्धतीने रचना केली त्याची, आपण भारतात पाच ट्रिलियन इकॉनॉमी व्हावी म्हणून स्वप्न पाहतो, हे पंतप्रधानांचं स्वप्न आहे. पण दुबईने त्यांची इकॉनॉमी दहा ट्रिलियन व्हावी याच्यासाठी नियोजन सुरू केलं आहे आणि त्यासाठी ते किमान दहा लाख लोकांना व्हिसा देण्याचा नि निर्णय घेत आहेत. त्यामुळे जगभरातले चांगले काम करणारे विविध क्षेत्रातले तज्ज्ञ, वेगवेगळ्या क्षेत्रातले जाणकार दुबईमध्ये शिफ्ट होतील. आपण ह्या दृष्टिकोनातून कधी विचार करणार? आणि भारतासारख्या विकास करण्याची खूप सतत प्रक्रिया चालू ठेवण्याची गरज असलेल्या देशाला अतिशय चांगलं ब्रिलियंट असं मॅनपॉवरची जी रिक्वायरमेंट आहे, त्याची गरज आहे, ते आपण भारतात कधी मिळू शकणार? मुळात इथंच दोन दोन पिढ्या, चार चार पिढ्या राहणाऱ्या लोकांनाही आपण विरोध करतो. ज्या राहुल गांधींची आजी, वडील या देशाच्या सेवेसाठी त्यांनी मरण पत्करलं, ज्यांचे आजोबा इथं पंतप्रधान होते, त्यांनाही आपण परदेशी मूळ म्हणून हिनवतो. ही मानसिकता आत्ता आपल्याला बदलायला लागेल. ही खरी Baagisoch आहे. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.